चाळीसगाव आगारासाठी मागवण्यात आलेल्या वीस नवीन बसेसपैकी पहिल्या टप्प्यातील पाच बसेसचे आज लोकार्पण करण्यात आले या प्रसंगी आमदार मंगेश चव्हाण यांनी बसचे विधिवत पूजा केल्यानंतर स्वतः बस चालवून लोकार्पण केले या कार्यक्रमात एसटी महामंडळाचे अधिकारी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते

दादा کي ڪنهن کي سڙ هل وڙا سڙ اي سي ٿاله نه ٿين وڏا باقي د لڳو پتا آهي دالا ڪٿي ٿاله پڙگاو پڙگاو مون کي ڊول ني ليدان بس आमच्या चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा बेल आयकॉन वर क्लिक करा न हो शेअर करायला विसरू नका